हाय टू फॅमिली, कसे आहात तुम्ही? बरे आहात ना? मी माझा एक पहिलाच ब्लॉग टाकला होता, त्यामध्ये तुम्ही मला खूप छान सपोर्ट केला, मला मदत केली. पहिल्याच ब्लॉगला मला बऱ्यापैकी चांगले व्ह्यूजसुद्धा आलेत. असंच तुम्ही मला सपोर्ट करा. आणि मला बरेच सबस्क्राईबसुद्धा बऱ्यापैकी आलेत. आणि जी लो जे लोक माझा चॅनेल पहिल्यांदाच पाहत असतील, माझा ब्लॉग पहिल्यांदाच पाहत असतील, तर त्यांनी पण मला जरा सपोर्ट करा की मला सबस्क्राईब करा, लाईक करा. आणि मी माझा पहिलाच ब्लॉग टाकला होता, त्यानंतर माझे मिस्टर जिथे कामाला आहे जॉबला, म्हणजे हॉस्पिटलमध्ये आहे, तर तिथल्या डॉक्टरांनी एक कॅम्प्युटर दिलेला माझ्या तन्मयसाठी. तन्मय माझा दहावीमध्ये शाळा शिकतोय. तर तिथे एक कॅम्प्युटर बंद पडलेला होता तीन वर्षापासून, म्हणजे यूजच होत नव्हता. तर त्यांनी सांगितलं की घेऊन जा, ज त्याच्यामध्ये थोडासा खर्च होईल पण तो होऊन जाईल. तर आज मेकॅनिक आले होता घरी, म्हणजे ते कॅम्प्युटर रिपेअर करणारे असतात ते, त्यांना बोलवलं होतं हॉस्पिटलमधनंच. तर त्यांनी ते घेऊन गेलेत सामान. तुम्हाला मी तो ब्लॉग पण दाखवेल, मी त्याचा व्हिडिओ करून ठेवला आहे, ते खोललेलं वगैरे, आणि ते सामान पण घेऊन गेलेत. चालू नाही झालं आहे, त्याच्यामध्ये काहीतरी मदरबोर्ड असतो, त्याचा ब्लास्ट झाला छोटासा, त्याचा पण व्हिडिओ केलेला आहे मी, तुम्हाला ने नेक्स्ट व्हिडिओमध्ये दाखवेल ते. आता त्याचा खर्च किती येईल काय येईल ते आज रात्री माझे मिस्टर येतील तेव्हा कॉल करून विचारतील. तर त्यांनी मला एवढा सपोर्ट केला की ठीक आहे, जुना तर जुना, पण शून्यातूनच वर येते यायचं असतं, उगाच असं लगेच आपल्याला सगळं काय भेटतंच असं नाही आहे. तर आम्ही खूप खालच्या परिस्थितीतनं आत्तापर्यंत खूप वरच्या टप्प्यावरती आलो आहे, हळूहळू मेहनत करून स्वतःच्या कष्टांनी. आणि आता माझा तन्मय दहावीला आहे, तर आता त्याची चार तारखेला एक्झाम पण सुरू झालेली आहे, नऊ तारखेला संपेल. तर माझ्या तन्मयला दहावीला आहे म्हटल्यावर त्या कॅम्प्युटरचा खूप फायदा होईल. मी म्हटले होते की जर खर्च होणार असेल तर नको आपल्याला, उगाच कशाला ना एवढं कुठं खर्च करत बसायचं. तर मला मला बोलला तन्मय की मम्मी माझ्या क्लासमध्ये मुलं येतात ना, ते कॅम्प्युटर वापरतात, तर क्लासमध्ये कॅम्प्युटर पण शिकवतात, तर तिथे ते मुलं त्यांना माहिती असतं म्हणून ते पटापट करून जातात. मला त्यातलं काही क जास्त समजत नाही, तर मला हा कॅम्प्युटर राहू दे, थोडासा खर्च कर आणि मला वापरायचा हा कॅम्प्युटर, मला शिकायचा आहे. तर बघू आता, दिलेलं आहे स सगळं काय, म्हणजे ते सी पी यू असतो ना, सी पी यूमधलं आतलं जे काय मटेरियल आहे ते घेऊन गेलेत रिपेअरसाठी. मला जास्त काय त्यातलं माहिती नाही, काय बोलतात, कुठल्या वस्तूला काय बोलतात एवढं काय मला माहिती नाही.
तर बघू आता ते येतील, सांगतील, मग कळेल. आणि किती खर्च होतोय, चालू होतोय की नाही होतोय, मी ते पण तुम्हाला सांगेल पुढच्या ब्लॉगमध्ये. पण मला एवढं एवढी मदत झाली, कॅम्प्युटर घरात आला, तो आता रिपेअर करून की होईना तो चालू होणार. माझ्या तन्मयची मदत तर होणारच, अभ्यासामध्ये त्याला खूप सपोर्ट भेटेल. मोबाईलवरती अभ्यास करायचा माझा तन्मय, मोबाईलवरती ट्युशनला पण जायचा, ट्युशनवरून घरी येऊन मोबाईलवरती पण त्याला एकदम व्यवस्थित कळायचं. आता कॅम्प्युटर पण आले तर माझा प्रेम आठ वर्षाचा आहे, मग प्रेमला पण खूप सोपं जाईल ते. म्हणजे कसं आहे ना, मुलांचा मोबाईलवर गेम खेळत असतात, तर कमसे कम कॅम्प्युटर टायपिंग करून पण त्याला जरा चांगला वेग भेटेल अभ्यासाला प्रेमसाठी माझ्या. तर तुम्ही मला प्लीज असाच सपोर्ट करा आणि माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि मला अशीच मदत करत राहा तुम्ही प्लीज. एवढंच सांगायचं होतं. आणि नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी कॅम्प्युटरचा व्हिडिओ टाकेल, तेव्हा तुम्ही बघा तो. बाय.